नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार गुरुवार. शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे राज्यामध्ये भयंकर पूरपरिस्थिती व ढगफुटी सदृश्य पाऊस पाहायला मिळाला. तर मित्रांनो, उद्याच्या दरम्यान म्हणजेच अठ्ठावीस ऑगस्ट रोजी राज्यात पावसाचा जोर हा पुन्हा वाढणार आहे. हवामान खात्याने राज्यामध्ये पावसाचे रेड आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा दिले आहे. तर राज्यातील काही भाग असे आहेत की त्या भागात ढगफुटी सदृश्य पाऊस उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तर पाहणार आहोत मित्रांनो, उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता कोकण किनारपट्ट्याच्या काही भागात जसे की मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, कल्याण डोंबिवली, वसई विरार या सर्वत्र परिसरांमध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी या परिसरांमध्ये मध्यम ते जोरदार जड स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात सुद्धा पावसाचा जोर हा वाढणार आहे. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ, पारोळा, शिरपूर या सर्वत्र खानदेशच्या भागात मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. मात्र नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या परिसरांमध्ये मोठा ढगफुटी सदृश्य पाऊस पाहायला मिळू शकतो. तर रात्री दरम्यान संपूर्ण ढगाळ वातावरण असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील या समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, अहिल्यानगर व इतर आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. मात्र कोल्हापूर, सांगली या परिसरांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मराठवाड्यात देखील आपल्याला पावसाचा जोर कायम असणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर या संपूर्ण आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला उद्या म्हणजे अठ्ठावीस ऑगस्ट रोजी भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर यातील काही भागात मुसळधार पाऊस देखील असणार आहे. पुढे विदर्भात देखील आपल्याला उद्याच्या दरम्यान पाऊस हा वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अकोट, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली व इतरही आसपासच्या परिसरात मुसळधार पाऊस असणार आहे. तर यातील काही परिसरात हवामान खात्याने पावसाचे मोठे अलर्ट सुद्धा दिले आहेत, जसे की अकोला, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या परिसराचा समावेश झालेला आहे. एकंदरीत मित्रांनो, पाहायचं झालं तर राज्यामध्ये पुढील दोन ते तीन दिवस पावसाचा जोर कायम असणार आहे. या पावसामध्ये विजांचं व हवेचं प्रमाण थोडं जास्त राहणार आहे, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. तर मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.